नगरपालिका निवडणुकीतील प्रचाराचा सध्या धुरळा उडताना दिसतोय. यामध्ये अनेक नेते प्रचाराच्या रणधुमाळीत फिरताना दिसत आहेत. आज प्रभाग क्रमांक तीन मधील भाजपचे उमेदवार सौ तेजश्रीताई लाला पानकर आणि कृष्णा कवडे यांच्या प्रचारार्थ भव्य पदयात्रा काढण्यात आली होती. ही पदयात्रा सौ अमृता प्रणव परिचारक यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली आहे. सौ अमृता प्रणव परिचारक यांनी घराघरात जाऊन प्रत्येक महिलांना झालेल्या विकासाची माहिती देत प्रभागाचा विकास करण्यासाठी सौ तेजश्रीताई पानकर आणि कृष्णा कवडे हेच सक्षम असल्याचे सांगत त्यांनी प्रचार केला आहे. या प्रचार रॅलीत अनेक कार्यकर्ते आणि महिलांनी सहभाग घेतला होता. पाहुयात या प्रसंगी सौ अमृता प्रणव परिचारक काय म्हणाल्या.
चालू आहे तो तेजश्री अ, पानकर आणि अ, कवडे अ, दशरथ आणि आपल्या श्यामलताई शिरसट ह्यांच्यासाठी आम्ही प्रचारासाठी इथं फिरतोय. तर अ, न- प- म्हणजे बी जे पीसाठी किंवा आपल्या अ, पार्टीसाठी खूप छान उत्- उत्स्फूर्त प्रतिसाद सगळ्या मतदारांकडून येतोय आपल्याला. आणि अ, आता आपलं जे काम आहे ते आपण म्हणजे आपण बोलण्यापेक्षा कामच बोलतोय. जे विकास आहे तो तुम्हाला झाल्यावरच दिसेल. आणि अ, आता विकासाची आपण पार्श्वभूमी घेऊनच आपण आता म्हणजे मतदान मागायला लोकांपर्यंत पोहोचतोय, लोकांच्या समोर येतोय.